सांगली मिरजकुपवाडमहापालिकेला भीकमध्ये सहसंचालक नगररचना अधिकारी देता का? रिकाम्या खुर्चीला हार घालून निषेध केला. आज सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेत गेलो असता त्या ठिकाणी ADTP व TP नसल्याचे निदर्शनास आले. अनेक आठवडे झाले कोणीही अधिकारी नसल्याने नागरिकांची कामे होत नाहीत. लोक हेलपाटे मारून मारून हैराण झाले आहेत, परंतु इथे कोणी यायला तयार नाही. आधीचे ADTP झगडे यांची बदली झाल्यानंतर गेल्या वर्षभरापासून मनपास ADTPच नाही. मुजम्मिल मुल्ला यांच्याकडे प्रभारी चार्ज आहे, पण त्या आठवड्यातून एकदाच येतात. आल्यावरही प्राधान्याने आयुक्तांशी संबंधित आणि बिल्डर्सची कामे प्राधान्याने करतात. मग सामान्य नागरिकांचे काय? मनपास पूर्णवेळ सहसंचालक नगररचना मिळावा म्हणून IAS असलेल्या आयुक्त सत्यम गांधी यांनी कोणतेही व्यक्तिगत प्रयत्न केलेले नाहीत. नगररचना सचिव यांना पत्रव्यवहार केलेला आहे की नाही? संबंधित मंत्री, पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील, आमदार सुधीरदादा गाडगीळ यांचेही दुर्लक्ष आहे. यात सामान्य नागरिक होरपळला जात आहे. म्हणूनच आज शांततेच्या मार्गाने ADTPच्या खुर्चीला हार घालून भीकमध्ये सहाय्यक संचालक नगररचना अधिकारी द्या असं आंदोलन केलं. तानाजी सावंत, जिल्हाध्यक्ष सांगली, अमित पाटील, उपशहर अध्यक्ष, प्रकाश माळी, विभाग अध्यक्ष बामनोली.
नमस्कार, मी तानाजीराव सावंत, महाराष्ट्र नवनिर्माण सेना सांगली जिल्हा अध्यक्ष. आज आम्ही सांगली महानगरपालिकेच्या नगर रचना कार्यालयात या ठिकाणी आलो. ही जी आपण खुर्ची बघताय, ही एक वर्ष झालं रिकामी आहे. सांगली महानगरपालिकेला कायमस्वरूपी ADTP नगर रचनाकार अधिकारीच नाही आहे इथं. मग इथले आयुक्त करतायत काय? आयुक्तांनी किती पाठपुरावा केला? यासाठी संबंधित मंत्र्यांशी संबंधित खात्याला किती पत्रव्यवहार केला? नगररचना सचिवाला किती पत्रव्यवहार केला? मंत्र्याशी संबंधित किती? पालकमंत्र्यांनी यामध्ये काय केलं? पालकमंत्र्यांच्या कानावर ही गोष्ट घातले का? मग पालकमंत्र्यांनी यामध्ये काय केलं? अशा अनेक अनेक संशयित गोष्टी आहेत, विषय आहेत की यांना कदाचित नगररचनाकार अधिकारीच नको इथं, अशी ही भूमिका आहे. त्यामुळे ही अधिकारी नसल्यामुळे यामध्ये ADTP नाही, TP सुद्धा नाही. ॲडिशनल चार्ज ज्यांना दिले, मुल्ला मॅडम कोल्हापूरमध्ये बसतात, त्यांचं परमनंट चार्ज तिकडं आहे आणि इकडचा ॲडिशनल चार्ज दिलाय, पण त्यांना फक्त बिल्डरच्या फायलींवरती कोल्हापूरमध्ये जाऊन सह्या होतात, पण इथं सर्वसामान्य लोकांच्या फायलींवरती सह्या होत नाहीत. आता तर त्या मुल्ला मॅडम रजेवर आहेत, एक महिना दीड महिना झाला. आता या ठिकाणी ॲडिशनल चार्ज दिलेले आहेत काय? आता मागच्या 8-10 दिवसापूर्वी आम्ही आलो तर सांगितलं चव्हाण यांना चार्ज दिलाय. चव्हाण तर आतापर्यंत काही हजर झाले नाही. आज कळतंय कुठल्या गायकवाडांना चार्ज दिलाय. तर गायकवाडांना शुक्रवारी, गुरुवारी, शुक्रवारी चार्ज देऊन सुद्धा आज सोमवार आहे, तर या ठिकाणी कोण हजर झालेलं नाहीये. यामुळं महानगरपालिका क्षेत्रातल्या अनेक नागरिकांची छोटी मोठी घरं बांधायची आहेत, काही व्यवसाय करायचे आहेत, काही बांधकामं आहेत, तर त्या ठिकाणी खूप अडचण मोठ्या प्रमाणात झालेली आहे. जर येणाऱ्या 8 दिवसामध्ये हा आयुक्तांनी यावरती संबंधित निर्णय घेऊन संबंधित खात्याशी पत्रव्यवहार करून याचा निर्णय नाही झाला तर इथले पालकमंत्री असतील, इथले आयुक्त असतील, यांना मनसेला उत्तर द्यावं लागेल. आज आम्ही शांततेत खुर्चीला हार घातलाय, पण यानंतर आम्ही अशांततेत काही करू शकतो हे सर्वांना ज्ञात आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला आक्रमक आंदोलन करण्यास भाग पाडू नये एवढं मी या ठिकाणी सांगतो आणि ताबडतोब आमच्या सांगली महानगरपालिकेला कायमस्वरूपी ADTP मिळावा ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.